धनुराशीच्या व्यक्तींची परिस्थिती, धनुराशींच्या व्यक्तीची ऊर्जा, एनर्जी जुलै महिन्यामध्ये काय असणार आहे पाहूयात आपण. धनुराशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये कोणत्या ऊर्जेमध्ये असणार आहेत, कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहेत? धनुराशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये कोणत्या ऊर्जेमध्ये असणार आहेत? हे कार्ड येत होतं, the emperor. रासच तशी आहे, धनुरास गुरुची रास आहे, त्याच्यामुळे एनर्जी पण तशीच येते ना, गुरुची बॉसिंग एनर्जी असते थोडीशी त्यांची. क्वीन ऑफ वॉन्ड्स, मी म्हटलं ना एनर्जीच तशी असते, अशी स्ट्रॉंग व्यक्तिमत्व. फोर ऑफ कप्स, या एनर्जीमध्ये नाही जायचं आहे. The emperor, धनुराशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यामध्ये काय एनर्जी आहे, काय ऊर्जा आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये असतील धनुराशीच्या व्यक्ती? नाईन ऑफ सोर्ड्स, या एनर्जीमध्ये पण नाही जायचं आहे. Two of wands, yes, nine of pentacles या एनर्जीमध्ये राहायचं आहे. Self love, page of pentacles, six of swords, strength. वा, धनुराशी गुरुची राशी आहे ही. गुरुचे शुभाशीर्वाद, स्वामींचे, दत्तगुरूंचे भक्त. गुरुपौर्णिमा आहे या महिन्यात, त्यांचे शुभाशीर्वाद आहेत तुम्हाला धनुराशीवाल्यांना. अतिशय सुंदर एनर्जी आणि कार्ड पण ते आलं आहे, दत्तगुरूंचं कार्ड आलेलं आहे. अतिशय सुंदर energy. Eight of pentacles, six of pentacles. ज्यांच्या डोक्यावर श्री दत्तगुरूंचं कृपाछत्र आहे, कृपाशीर्वाद आहे, त्यांना कशाची कमी भासणार आहे? बंधनातून रिव्हर्समध्ये हे कार्ड आलेलं आहे, एट ऑफ सोर्ड्स. नक्कीच जिथे दत्तगुरू आहेत तिथे तुम्ही या एनर्जीमध्ये नाहीच. King of wands, six of cups, knight of wands, three of cups, wow, five of cups, nine of wands.
The devil. ठीक आहे, स्टार्ट करूयात. आधीच खूप छान वाटतंय कारण का स्वतः दत्तगुरूंची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दत्तगुरूंचे शुभाशीर्वाद तुम्हाला आहेत या महिन्यात. हा व्हिडिओ बघणारे किंवा धनुराशीच्या बऱ्याचशा व्यक्ती स्वामींची, सद्गुरूंची उपासना करणारी खूप मोठी एनर्जी दिसतीये आणि ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत. त्यांचे शुभाशीर्वाद या महिन्यात तुमच्यावर आहेत. खूप छान एनर्जी आहे ही. आता या महिन्यातली एनर्जी तुम्हाला कामाच्या बाबतीत तुम्ही एखाद्या कामाच्या संधीची वाट बघत असाल बरेच महिने किंवा बरेच दिवस तुम्ही अशा शोधात आहात की तुम्हाला काही नवीन व्यवसाय चालू करायचा आहे किंवा आहे तो व्यवसाय तुम्हाला वाढवायचा आहे, तुम्हाला तुमचं काम वाढवायचं आहे, त्या दृष्टीने एक नवीन सुरुवात किंवा त्या त्या मार्गाने तुम्ही या महिन्यात पुढे जाताना दिसताय. सेल्फ लव्हमध्ये आहात. हा महिना तुमचा पूर्ण स्वतः तुमच्यावरच फोकस राहणार आहे. अतिशय मेहनत करताना दिसत आहेत. काही व्यक्तींच्या बाबतीत दोन एनर्जी आहेत. एक एनर्जी खूप अतिशय सुंदर आहे कामाच्या बाबतीत. काही जणांना, धनुराशीच्या व्यक्तींना तुम्हाला तुमच्या फॅमिलीला घेऊन कामानिमित्ताने तुम्हाला बाहेर जाण्याची संधी मिळेल किंवा तुम्हाला बाहेर जाताल, तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाताल कामासाठी. जर कोणाची सरकारी नोकरी किंवा काही असेल तर प्रमोशन होऊन किंवा तुमची बदली होण्याची सुद्धा शक्यता आहे या महिन्यात. ही एक स्ट्रॉंग एनर्जी आहे. बदली होऊन तुम्ही फॅमिलीला घेऊन दुसरीकडे शिफ्ट होताना दिसताय आणि त्याचं सेलिब्रेशन पण तुम्ही करताय. तुमचं म्हणजे तुम्हाला बढती मिळालेली आहे. सगळंच वाटतं ना, बढती, पद, प्रतिष्ठा, एखाद्या मोठ्या पोस्टवर काही लोक जात आहेत. ज्या लोकांच्या बाबतीत असं झालेलं आहे किंवा घडेल धनुराशीच्या व्यक्तींना की तुम्हाला प्रमोशन मिळतंय आणि ते प्रमोशन घेऊन मग प्रमोशन वाढलं की इन्कम पण वाढणार आणि तुम्ही त्याच्यासाठी तुमच्या फॅमिली घेऊन दुसरीकडे शिफ्ट होताय. ही एनर्जी ज्या लोकांची आहे की तुम्ही सेलिब्रेशन करणार आहात या महिन्यात, तर नक्कीच मला कमेंट करा की ही एनर्जी कोणाच्या बाबतीत आहे. पण खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे ही. काहींच्या बाबतीत असं आहे की मानसिकदृष्ट्या कुठेतरी बंधनात अडकलेले, अशी एखादी घटना घडलेली आहे, अजूनही त्यामध्येच आहात.
एक पुरुष व्यक्तिमत्व तुमच्या आयुष्यामध्ये आहे, स्त्री व्यक्तिमत्व काहींच्या आयुष्यात आहे की त्यांचं बर्डन आहे तुमच्यावर, एक बंधन असतं, ते अडकाठे असतात, अडथळे असतात अशा व्यक्तींचे. तर त्याच्यासाठी अशा बंधनातून तुम्ही बाहेर पडताय. मी सांगितलं तुम्ही या महिन्यामध्ये कुठल्याही बंधनात राहणार नाही. तुम्हाला ओव्हर झाले ते आता की रात्रीचं आपण म्हणतो ना की रात्रीची झोपसुद्धा उडालेली आहे अशा लोकांमुळे. इतकं मानसिक ताण झालेला आहे, खूप तुम्हाला मानसिक टेन्शन, ज्या नात्यामुळे, ज्या व्यक्तींमुळे असं मानसिक टेन्शन तुम्हाला झालेलं आहे त्या व्यक्तींना त्या बंधनातून पण बाहेर पडून तुम्ही दुसरीकडे म्हणजे त्या बंधनातूनच तुम्ही बाहेर पडाल. आणि आत्ता फक्त सेल्फ लव्ह आणि तुमचं काम जास्त करून तुमच्या कामावर तुमचं जास्त लक्ष आहे. धनुराशीच्या काही लोकांनी जर आपण म्हणतो की कर्जाचं एक बर्डन आहे तुम्हाला, खूप कर्ज आहे, ते हटत नाहीये, ते कमी होत नाहीये, कर्ज वाढत चाललेलं आहे. त्या टेन्शनमुळे काही जणांना रात्रीची झोप नाही, कशी लागणार, नाही लागणार. तर त्या विचारांमध्ये आहात की हा जो इतका मोठा जे ओझं आहे किंवा तीच एनर्जी आहे पण पैशांची की खूप मेहनत करताय, अतिशय मेहनत करताय त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी, ती परिस्थिती सुधारण्यासाठी अतिशय मेहनत करताय. तुम्हाला तसे रस्तेही मिळणार आहेत. एखादी तुमच्या पास्ट लाईफमधलीच वयोवृद्ध व्यक्ती अशी तुमच्या आयुष्यामध्ये येईल आणि तुम्हाला नवीन काहीतरी मार्ग याच्यामध्ये नक्की ती सुचवणार की आता तू काय काढायचंय. स्त्री व्यक्तिमत्व, पुरुष व्यक्तिमत्व कोणीही असं असेल, पण तुमच्याच आयुष्यातलं, तुमच्याच ओळखीचं व्यक्तिमत्व पास्ट लाईफमधलं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहेत की तुम्ही कसं बाहेर काढायचंय. नक्की या संधीवर लक्ष ठेवा, ती संधी ओळखण्याचा, अशा व्यक्ती ओळखण्याचा प्रयत्न करा की जे तुम्हाला मार्ग दाखवत आहेत आणि या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर काढतायत. या बंधनातून एक जे बर्डन आहे या बर्डनातून ते तुम्हाला बाहेर काढतायत, ती ताकद तुम्हाला देत आहेत की नाही, ते तुम्हाला दाखवतायत तू हे काम सहज करू शकते, अशी ताकद ते तुम्हाला देत आहेत. अशी स्ट्रॉंग एनर्जी आहे की अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात येतील, अशा संधी. पण तुम्ही तुमच्यावर जो मानसिक ताण आहे ना की कसं मी याच्यातून कसं बाहेर पडू किंवा मी याच्यातून कशी बाहेर पडू, त्या विचारांमध्ये तुम्ही इतके गुंतून जाताल की ज्या अशा व्यक्ती येत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये किंवा ज्या अशा नवीन संधी येत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, तिकडे तुमचं लक्षच जाणार नाही. तर असं करू नका. खूप छान एनर्जी आहे. स्वतः सद्गुरूंनी तुम्हाला येऊन मदत करावी ही सोपी गोष्ट नाही.
New vision, the lovers, the rival. म्हटलं त्या बंधनातून तुम्ही बाहेर पडताय. अशा व्यक्ती आहेच आहेत, येत आहेत, स्वतः सद्गुरू आहे तुमच्या, ते तुम्हाला तुमच्यातली ताकद दाखवून देत आहेत, ते तुम्हाला दाखवून देत आहेत की नाही, तुझ्या पुढं कसलीच बंधनं नाही आहेत, तुझ्या स्वतःमध्ये ती क्रिएटिव्हिटी आहे, तुझ्या स्वतःमध्ये ती क्षमता आहे, तू सहज ते काम करू शकते. ती समृद्धी तू तुझ्या कष्टातून, तू तुझ्या मेहनतीने, तू तुझ्या स्वतःच्या स्वकर्तृत्वाने, स्वबळावर तू ह्याच्यातून सहज बाहेर पडू शकतेस. ते म्हणतायत की ज्या संधी ते तुम्हाला देत आहेत, अशा व्यक्ती येत आहेत आयुष्यात, ते बघा, त्याच्याकडे बघा आणि त्या दृष्टीने स्वतःवर विश्वास ठेवून, तुमच्या सद्गुरूंवर विश्वास ठेवून, आई कुलस्वामिनीवर विश्वास ठेवून तुम्हाला त्याच्यावर काम करायचंय, त्या मार्गाने तुम्हाला पुढे जायचंय. भूतकाळामध्ये जर तुमच्या हातून काही चूक घडलेली असेल तर त्या चुकीवर फक्त पस्तावा करायचा, मानसिकदृष्ट्या फक्त त्याच्यामध्येच अडकून राहायचंय की तुमच्या हातून काय निसटलंय, कशाचं नुकसान झालेलं आहे, कोणी दुखावलं गेलेलं आहे, जे नुकसान झालंय, जी गोष्ट घडून गेलेली आहे त्या विचारांमध्येच तुम्ही राहताल जास्त करून. थंडरबोल्ट हादरून गेलंय सगळं, कळतच नाहीये की काय करावं आता, दिसतच नाही असं तुम्हाला वाटतंय, पण तसं नाहीये. स्वतः सद्गुरू तुम्हाला मार्ग दाखवतायत, ते काय दाखवतायत हे बघण्याची तुम्हाला गरज आहे. खूप छान एनर्जी आहे. अजिबात निगेटिव्हिटीमध्ये राहू नका. <clears throat> तुम्ही जर नकारात्मक ऊर्जेमध्ये राहिलात, सतत अशा अपराधी अवस्थेमध्ये की माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, हे मी काय करून बसलोय किंवा मी हे काय करून बसली आहे, या ऊर्जेमध्ये तुम्ही राहिलात तर ज्या नवीन संधी येत आहेत आणि खूप मोठी ताकद आहे तुमच्याजवळ आत्ता, त्याच्याकडे जर तुम्ही पाहिलं नाही, तुम्ही स्वतः तुमच्यावरच विश्वास ठेवला नाहीत, त्या ब्रह्मांडावर विश्वास ठेवला नाही, तर ही खूप मोठी संधी तुमच्या हातातून जाईल. आणि ते तुम्हाला दाखवून देत आहेत की तूच तसा आहे, तू तुझ्याच स्वकर्तृत्वावर ह्याच्यातून बाहेर येऊ शकतो, दुसऱ्यांची गरजच नाही आहे तुला. विदिन नेक्स्ट फ्यू मंथ्स, काही महिन्यांमध्ये आहे ती परिस्थिती नक्की सुधारेल. बिग चेंजेस, खूप मोठे बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. फक्त तुम्हाला it's up to you, हे तुमच्यावर अवलंबून आहे. एंजल्स स्वतः त्यांचे कृपाशीर्वाद आहेत. असे 4 कार्ड्स आलेले आहेत या रीडिंगमध्ये. ते भरभरून आशीर्वाद भरभरून देत आहेत ते तुम्हाला. जी गोष्ट घडून गेलेली आहे, जो भूतकाळ घडून गेलेला आहे तो तुमच्या पात्रतेचा नाही, ते तुमच्यासाठी नव्हतं. जे जातंय ते सोडून द्या, विसरून जा. जो बदल झालाय, जो बदल होतोय तो स्वीकारा.
There is something better. खूप छान असं काही तुमच्या पुढे आहे. Don't stop, तुम्हाला अजिबात थांबायचं नाही. या वाक्यावरून एक आठवलं, एक कमेंट अशी आली आहे की खूप छान आहे असं नुसतं ऐकतोय. ज्या व्यक्ती फक्त विचारच करत राहत आहेत, जर तुम्हाला काही कृतीच करायची नाहीये तर मला सांगा तुमच्या आयुष्यात बदल कसे घडतील? मी जर सांगितलं की समोर समोर सोन्याचं ताट आहे, समोर सोन्याचा घास येणार आहे, असाच सोन्याचं ताट कधी येणार, सोन्याचा घास कधी येणार? कामं कर, कष्ट कर, आहे ते समोर काम आहे, त्याच्या प्रत्यक्ष कृती कर, त्याच्यावर विश्वास ठेव, स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा, त्याच ताकदीने त्याच विश्वासाने कृती करा, मग तो तोंडात का नाही जाणार सोन्याचा घास? पण हा, आता तो सांगितलंय, आता बघतोच कसं खातोय. या एनर्जीमध्ये राहायला तर आयुष्यभर याच एनर्जीमध्ये राहणार. तो सोन्याचा घास काय, कुठलाच घास समोर येणार नाही, तोंडात जायची तर खूप लांबची गोष्ट आहे. काही कमेंट्स करतात. कम्युनिकेट क्लिअरली, तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय करायचंय याच्यावर पूर्ण ठाम राहा आणि ते ब्रह्मांडाला सांगा. ते विचारतायत ना, ते दाखवतायत. तुमची भक्ती इतकी श्रेष्ठ आहे, तुम्ही खूप मोठे भक्त असाल सद्गुरूंचे, त्याच्यामुळे त्यांचे शुभाशीर्वाद मिळतात. आत्ता जे काही तुम्ही मागताय ते तथास्तु, मी देतोय, तुला काय पाहिजे सांग. तर तुम्हाला काय पाहिजे आत्ता ह्याच्यावर ठाम राहा. नाही या परिस्थितीतून मला बाहेर पडायचं आहे, पास्टमध्ये राहू नका अजिबात. ते सांगतायत, दोन्ही तिन्ही कार्ड्समधून आलेलं आहे. आहे त्या भूतकाळातून जे नुकसान झाले किंवा एखादी घटना घडून गेलेली आहे त्याच्यातून पूर्ण बाहेर पडायचं आहे. या एनर्जीमध्ये नाही राहायचं आहे. छान सकारात्मक राहा. सेलिब्रेशन तर तुम्ही करणारच. खूप छान. मला नक्की कमेंटमध्ये सांगा या एनर्जीमध्ये कोण आहात आणि तुम्ही सद्गुरूंचे, श्री दत्तगुरूंचे भक्त आहात. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.